नमस्कार शेतकरी बांधवांनो, Unknownfarmer1969 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, ही तुरीची अनोखीच पद्धत आहे. <clears throat> म्हणजे लागवड तर करून दिली, आता तुम्ही इकडे बघू शकता की याच्यामध्ये फक्त दोन तुरीतील अंतर 3 फूट यांनी ठेवलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता की याची पूर्ण अशी नुसती उभी उभी वाढ झालेली आहे. आतमध्ये सुद्धा आपल्याला जाता येत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दाट याची ही पेरणी आपल्याला इथं पाहायला मिळते. जर बघितलं तर याच्यात कुठलंच त्यांनी आतमध्ये लागवड केली नव्हती. आणि बघितलं तर तुम्ही बघू शकता की याची हाईट 7 फूट आणि सरळ सरळ वाढ झालेली आहे. म्हणजे कुठंच असं तुम्ही जर म्हटलं की याला फुटवे किंवा इतर गोष्टी काहीच नाही, याची सरळ वाढ आहे. जमीन जर बघितली तर काळीशार जमीन आहे. आता ही अनोखी पद्धत त्यांनी म्हणजे करून बघितली किंवा आधी त्यांना असं उत्पन्न याच्यामध्ये झालं असेल हे सुद्धा साशंक आहे. कारण की आता तुम्ही बघू शकता की ह्याचे जे फुटवे आहेत किंवा काय आहे, तर याला फुटवेच नाही आहे. सरळ सरळ याची वरती वाढ झाली आणि वरती आता ग्रोथ तुम्ही बघू शकता की 7 ते 8 फूट हे वरती आहे. आतमध्ये पुन्हा जर आतमध्ये आतमध्ये गेलो तर इकडच्या साईडनं बघा की नुसती अशी तूर, जर रोड रस्त्यावरून जरी बघितलं तर पूर्ण नुसते तूरच तूर दिसते. आता याला उत्पन्न एकंदरीत किती होईल, काय होईल हा भाग वेगळा, परंतु असंही प्रयोग हा सक्सेस ठरू शकतो का हे एक महत्त्वाचं. तुम्ही बघा अंतर बघा, 3च फूट आहे याच्यामध्ये. म्हणजे कपाशीची जशी लागवड करतो आपण तशी याच्यामध्ये लागवड आहे आणि सरळ सरळ आहे. सरळ आता जर कॅमेरा पूर्ण वरती गेला तर आपण इथं बघू की असं फिरवून की कशा पद्धतीने हे आपल्याला एकंदरीत दिसते. आता याच्यात तूर जर अशा प्रयोग करून जर तूरचं उत्पन्न होत असेल तर करायला काही हरकत नाही, कारण कुठल्याच प्रकारे याला म्हणजे गवत नंतर 3.5-4 महिन्याचे आता हे तूर पीक आहे, परंतु पूर्णपणे पूर्ण शेत असं हिरवगार हिरवगार चारही बाजूनं, कारण याच्यामध्ये जे अंतर आहे तर अंतर ठेवलंच नाही आहे शेतकऱ्याने. आणि हा त्यांचा प्रयोग आहे. एकंदरीत शेवटी आता समजेलच की उत्पन्न कसं होते. अशा पद्धतीने प्रयोग आहे हा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुम्ही कसं अंतर ठेवून लागवड करता ते सुद्धा कमेंटच्या माध्यमातून सांगा. सगळ्या शेतामध्ये फक्त तूर आणि तूर आणि तूरच पीक दिसते इकडे पूर्ण सगळीकडे जरी कॅमेरा आपण फिरवला तर, कारण याची वाढच 8-8 फूट 7-7 फूट वरती झालेली आहे.